आपण शिवतीर्थ रायगडाच्या माथ्यावरती आहोत. पण ऐकलंच असेल, एका मातेने आपल्या लेकरासाठी रायगडाचा पश्चिमेचा कडा उतारल्या होत्या. ती माऊली हिरकणी माता. त्या हिरकणीची एक छोटीशी कविता सादर करतो. कविता अशी होती की रायगडावर राजधानी ती, रायगडावर राजधानी ती होती शिव छत्रपतींची. अहो कथा सांगतो ऐका अजूनही येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तलासी, वसले होते गाव तलासी वालुसरे या नावाचे, आणि राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवल्याचे. आई बायको ताणा मुलगा, आई बायको ताणा मुलगा, कुटुंब होते छोटेसे. सोबत होती हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. हिरा सांज सकाळी दूध घेऊन जात असे गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी एके दिवशी क्षणभर विसावली, ध्यानी नाही आलं कधी तिच्या, कधीही सांज वेळ टळून गेली. सूर्यदेवता मावलता झाले गडाचे दरवाजे बंद. हिरा मनात भ्याली, हिरा म्हणाली घरी ताण बाल माझं. हात जोडून करी विनवणी, गडकरी खाली जाऊ द्या मला. गडकरी म्हणतात आज्ञा नाही शिवरायांची आम्हाला. मायेचे वेडबिशी कडा उतरणी धाव जाऊनी बालाला ती घे कुशी. आतुरले धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले आणि साडी चोळी हिरास देऊन प्रेमास सन्मानित केले. कड्यावरती त्या बुरुज बांधला साक्षाईच्या प्रेमाची, आणि कथा होती अशी त्या हिरकणी बुरुजाची, कथा होती अशी त्या हिरकणी बुरुजाची. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की ठीक आहे.
जय.